या.
विनय करा त्यांच्या गळ्यात घालून बाबा इकडे या.
हो.
हातात धरा तुम्ही. हा, धरा धरा सगळे हात लावा. हात लावा. हा.
बोला
जरा हात लावा सगळ्यांनी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर भगवान की जय.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
राजा पंढरीचा.
परब्रह्म हे भक्तासाठी उभे टाकले भिंगेसाठी, उभा राहिला मावया सवयव, उभा राहिला मावया सवयव, जणू की पुंडलिकाचा.
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हरिपाठ घ्यायचं का? हरिपाठ.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.